हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्त असाल. तर फ्रेंड्स, आज तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळची. तर इथे बघा, वैभवदादा चालला होता दुकानला. त्याला मी म्हणजे आज ना संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये पराठे बनवायचे होते, त्यासाठी सामान आणायला पाठवलं होतं. आणि इथे बघा, समोरच्या मैदानामध्ये म्हणजे पूर्ण हिरवंगार गवत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना शेळ्या सगळ्या चरत होत्या. त्यामुळे ना खूप छान वाटत होतं, गावाकडचं वातावरण वाटत होतं. आणि त्याचबरोबर इथे ना वारं भरपूर सुटलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून ना इथे हाच प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे ब वारं ना भरपूर प्रमाणात सुटतं. खिडकी ओपन ठेवायची की बंद ठेवायची हे कळतच नाही. तर आता इथे बघा, संध्याकाळच्या सात वाजलेल्या आहेत आणि वैभवदादांनी दुकानचं जे सामान मागवलं होतं ते आणून दिलेलं आहे. तर इथे ना मी अर्धा किलो बटाटे, मिरची, कोथिंबीर आणि आमचूर पावडर मागितलं होतं. आणि बटाटे ना मी जास्ती प्रमाणात ठेवत नाही घरात, कारण की बटाट्यांना ते कोंब वगैरे फुटलं तर ते मग फेकून द्यावे लागतात. त्यामुळं ना जेवढं लागतात तेवढंच मग मागवत असते. आणि आज ना साहेबांना घरी येण्यासाठी भरपूर उशीर होणार आहे, कारण की ना ओव्हरटाईम तर आज आहेच त्यांचा, ओव्हरटाईम तास दोन तासाचा करावा लागेल त्यांना. आणि त्यानंतर ना आमचा टी व्ही जो म्हणजे रिपेअरिंगसाठी टाकला होता तिकडे, तर तो रिपेअर झाला आहे आणि टी व्ही घेऊन साहेबांना यायचं होतं. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना ट्रेननी पण येऊ शकत नाही टी व्ही घेऊन आणि म्हणजे असं बाईकवरती पण येऊ शकत नाही. त्यामुळं ना साहेबांना टॅक्सी बुक करावी लागली, म्हणजे ते उबेरची टॅ गाडी बुक केली आणि त्याच्याने ते येत आहेत. तर जस्ट आत्ताच त्यांना त्यांनी ती टॅक्सी बुक केली. आणि आता बाय रोड यायचं म्हणलं तर भरपूर वेळ लागेल, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना रस्त्याने भरपूर ट्रॅफिक वगैरे लागलेलं असतं. आणि अजून वेळ ना संध्याकाळची आहे, म्हणजे नेमकं सगळेजण कामावरून सुटलेले असतात, त्यामुळं ना भरपूर ट्रॅफिक लागलेलं असतं. त्यामुळं ना त्यांना या येण्यासाठी भरपूर उशीर होणार आहे. त्यामुळं ना मी लवकर स्वयंपाक आज केलाच नाही, कारण की लवकरच करून मग थंडगार सगळं होऊन जातं, त्यामुळं कशाला एवढं लवकर करायचं, म्हणून मी ना मुद्दाम थोडंसं उशीर केला आज स्वयंपाकाला. तर आता इथे ना मुलं बसलेली आहेत अभ्यासाला. तर वैभवदादांनी ना आमचूरचं पॅकेट आणलं होतं, ते मी मसाला डब्यामध्ये टाकलं व्यवस्थित. त्यानंतर इथे ना पराठ्यासाठी मी पीठ मळते. तर पीठ ना आपण चपात्यासाठी जसं मळतो तसंच मळायचं आहे, फक्त की थोडंसं घट्ट मळायचं. आपण चपात्यासाठी मऊ मळतो, पण पराठ्यासाठी थोडंसं घट्ट मळायचं. आणि त्यानंतर ना ताट झाकून त्याला ठेवून दिलं, म्हणजे थोड्या वेळ रेस्ट केलं ना पिठाने, तर ते पीठ ना थोडंसं म्हणजे असं चिकट होतं आणि त्याचे पराठे वगैरे छान येतात बनवता.
तर आता इथे ना बटाटे पण व्यवस्थित उकडले होते आणि आता ते बटाटे मी एका ताटात काढले आणि थंड होण्यासाठी ठेवले. आणि कधीही ना आलू पराठा वगैरे बनवायचा असेल किंवा कुठलंही काही बनवायचं असेल ना तर गरम गरम बटाटे लगेच टाकायचे नाहीत, त्याच्यामुळे ना पाणी वगैरे सुटतं त्याला. तर बटाटे ना मी थंड व्हायला एका साईडला ठेवून दिले. त्यानंतर आता इथे ना ती भाजी बनवण्यासाठी म्हणजे पराठ्याची भाजी बनवण्यासाठी जे काही सामान लागतं ते मी तयारी करते. तर आता इथे ना कोथिंबीर अगोदर मी एकदम बारीक चिरून घेतली. त्यानंतर ना हिरव्या मिरच्या जवळजवळ सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे देठं वगैरे काढली आणि ते भाजून घेते. कारण की ना हिरव्या मिरच्या आणि लसूण हे वाटून घ्यायचं आहे. आणि तसं तर ना मिरच्या कट करून टाकतात, पण मुलांना ना माझ्या मिरची कट करून टाकली आणि ती दाताखाली आली ना तर मग ते पुन्हा दुसरा घास खाणारच नाहीत असे आहेत. त्यामुळे त्यांना ना ठेचा बनवला ना तर ते आवडीने खातात, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ना आता इथे मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे मी आणि त्यानंतर हे बटाट्याचे सगळे साल वगैरे सगळे काढून घेणार आहे. आणि ही कामं ना उगाच फालतूकमध्ये उभं राहून करायची नाही, तर त्यामुळे बसून सगळी ही तयारी केली. तर आता इथे बघा मुलांचा चालला आहे अभ्यास आणि बाहेर ना भरपूर प्रमाणात हवा सुटली होती, त्यामुळं इथं दरवाजा म्हणजे खिडकी जी आहे ना बाल्कनी ती पण हादरत होती. तर मी ते येऊन चेक केलं व्यवस्थित, तर मुलांचा अभ्यास व्यवस्थित चालू असतो. कधी कधी ना मी असं राऊंड मारते मध्ये मध्येच, तर म्हणजे करतायत की नाही अभ्यास हे चेक करण्यासाठी. तर फ्रेंड्स वाजलेले आहेत रात्रीच्या आठ आणि मुलं अभ्यास करतायत, त्यामुळं मी हळूहळू बोलते. आणि आठ वाजलेले आहेत तरी पण अजून साहेब कामावरून आले नाहीत, कारण त्यांना आज उशीर होणार आहे. आणि ओव्हर टाईम असं कधी कधी असतो, पण आज ना टी व्ही आमचा रिपेअर झाला आहे आणि तो टी व्ही घेऊन यायचं होतं, त्यामुळं ना साहेबांनी ओलाची गाडी बुक केली आणि ते गाडीने बसलेत. आणि जस्ट त्यांना आत्ताच थोड्या वेळ झालं गाडी भेटले, म्हणजे साडेसातच्या दरम्यान त्यांना गाडी भेटले. तर आता त्यांना यायला कमीत कमी नऊ तरी वाजतील. आणि आज ना मी डिनरमध्ये आलू पराठा बनवायचं ठरवलं आहे. तर तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल की आलू पराठा डिनरमध्ये कोण बनवतं का, पण ना आमचं असंच आहे, म्हणजे कधी काही खावंसं वाटलं की मग ते टाईम नाही बघायचा की नाश्ता आहे किंवा हे, म्हणजे हेवी असतो आलू पराठा, त्यामुळं ना पोट भरतं आणि सगळ्यांचा फेवरेट पण आहे. फक्त ना घरामध्ये साहेबांना फक्त आलू पराठा नाही आवडत, बाकी आम्हा तिघांना पण आलू पराठा खूप आवडतो. त्यामुळं मी तिघांसाठी आलू पराठा बनवणार आहे आणि साहेबांसाठी चपात्या आणि सुकट वगैरे बनवेन काहीतरी.
तर आता इथं ना आलू पराठा मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे जसं प्रत्येक वेळेस मी बनवते ना तशा पद्धतीने नाही बनवणार, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि ना अनुष्काचं फेवरेट जी भाजी आहे ती भाजी भरूनच मी आलू पराठा बनवते प्रत्येक वेळेस. पण आता या वेळेस ना माझं आणि वैभवदादाची फेवरेट भाजी बनवणार आहे आणि त्याचा मी आलू पराठा बनवणार आहे. तर ते कसं पद्धतीने बनवणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर मग आता बघूया. तर फ्रेंड्स, आता इथे ना मी आलू पराठा बनवण्यासाठी बघा लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे, तर ती एक चमचा आहे. त्यानंतर ना एकदम बारीक चिरलेला कांदा आहे. त्यानंतर इथे ना कोथिंबीर आहे, मूठभर कोथिंबीर घेतली चांगली, जा जास्ती कोथिंबीर टाकली ना तर छान लागतो पराठा. त्यानंतर ना इथे ना बटाटे घेतले, तर बटाटे ना अर्धा किलो आहेत आणि उकडून घेतलेले आहेत. तर त्याला ना आता व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहे मी. आणि त्यानंतर ना इथे बघा पीठ जे आहे ना, तर पीठ मी मळून ठेवलं होतं आणि झाकून ठेवलं होतं. तर आता पीठ एकदम व्यवस्थित सेट झालं आहे. तर आता हे बटाटे जे आहेत ना मी याच्यामध्ये स्मॅश करून घेणार आहे. आणि बटाटे ना एकदम बारीक स्मॅश करावे लागतात, कारण की जर जास्ती मोठ्या मोठ्या गाठी असतील तर पराठे जे आहेत ते फुटतात. आणि आता हे ना सगळं जे मिश्रण आहे ना ते मी मिक्स करून घेत घेणार आहे. आणि त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये ना पावडरचे मसाले जे काही लागतात ते टाकणार आहे. आणि आता ना मी हे जे बटाटे जे आहेत ते स्मॅश करून घेतले बारीक. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला, मिरचीचा ठेचा टाकला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता ना मी पावडरचे मसाले टाकणार आहे. तर त्यामध्ये ना इथं एक चमचा मी जिरा पूड टाकते, कारण की ना धनापूड आणायला सांगितली होती मी वैभवला, पण धना पावडर भेटलीच नाही. एक चमचा जिरा पावडर, एक चमचा आमचूर पावडर आणि त्यानंतर एक चमचा लाल तिखट, कारण की ना ठेचा अगोदरच टाकलेला आहे त्यामुळं एकच चमचा लाल तिखट टाकलं, नाही तर आमच्या इथे ना थोडंसं स्पायसीच आवडतं सगळ्यांना. आणि त्यानंतर ना इथे चवीपुरतं मीठ. आणि आता हे सगळं ना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आता ना हे सगळं मिश्रण जे आहे ते असं व्यवस्थित एकजीव करून घेते. त्यामुळं चमच्याने करण्यापेक्षा हातानेच केलेलं बरं. आणि खूप छान वास येतोय बटाट्याचा. हे सगळं मिक्स केले ना तर ते ना पाणीपुरी असतं ना, पाणीपुरीसारखं टेस्टी येते ह्याची.
तर फ्रेंड्स, आता इथे पराठ्याचा जो मसाला आहे तो एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे आणि आता याच्यानं मी गोळे बनवून ठेवते. तर इथे बघा अनुष्काचं काय चाललंय, तिला ना मसाला एकदम छान टेस्टी झाला आहे असं बोलत होती, पाणीपुरीसारखा झाला आहे असं बोलत होती आणि पाणीपुरी तिची फेवरेट आहे, त्यामुळं ना ती सारखं मसाला थोडा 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 खात होती.
आता जा नाही, जा अभ्यास कर जा.
पण हे मला बोलते नको जाऊस, इथंच थांब माझ्याजवळ असं म्हणाले.
ती मच्छी आणल्यावर मांजर कसं बोलत म्हणजे तू मांजरच आहेस. आज थोडा जास्तीच उशीर झाला.
आवडायलाच नाही, लय उशीर, जास्त उशीर झाला.
बरं ती मला तिथली वाटी दे.
कुठली?
फ्रीजमध्ये आहे.
तर फ्रेंड्स, इथे पराठा बनवण्यासाठी ना मी अशा प्रकारे हाताने एक वाटी तयार केली आणि ना बुडाला जास्ती त्याला पातळ केलं नाही, बुड थोडंसं जाड ठेवलं वाटीचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना हे मसाल्याचा एक गोळा टाकला आणि त्याला ना अशा प्रकारे हाताने पॅक करून घेतलं, म्हणजे जसं आपण पुरणपोळी बनवताना जसं करतो तसंच. आणि त्यानंतर ना सुक्या पिठामध्ये टाकून थोडंसं प्रेस केलं त्याला आणि त्याच्याने आता याच्याने लाटायचं, म्हणजे एका बाजूने आपण वरती घ्यायचं बेलणं आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने खाली घ्यायचं, अशा प्रकारे हे लाटायचं. म्हणजे ना ह्याच्या ना कडा ज्या आहेत ना त्या फाटत नाहीत अशा प्रकारे लाटल्यावर. आता इथे बघा मी किती फास्ट पराठा लाटला तरीसुद्धा ना करा जे कडा आहेत ना पराठ्याच्या त्या अजिबात फाटल्या नाहीत आणि मसाला तर पूर्ण भरभरून भरलेला आहे सगळीकडे आणि व्यवस्थित पसरलेला आहे मसाला. तर तुम्हाला ना थोड्या वेळाने मी प पूर्ण पराठा जवळून दाखवेन तेव्हा तुम्हाला दिसेल. तर पराठा बनवण्यासाठी ना थोडंसं पीठ जे आहे ते मळून जर एक एका साईडला ठेवलं ना तर थोडंसं पीठ जे आहे ते एकदम चिकट होतं आणि त्यामुळे पराठे फाटत पण नाहीत आणि मग एकदम छान मऊसूत पराठे बनतात याच्याने.
ये ना मग.
तर हे तव्याचं जे हँडल आहे ना त्या कॅमेऱ्याच्या बरोबर बाजूला होतं, त्यामुळे ना मी एका साईडला करून घेतलं तरी ते ना बसतच नव्हता तवा व्यवस्थित. तर हे हँडलवाला तवा असला ना तर हेच प्रॉब्लेम असतो आणि काय माहिती व्यवस्थित बसतच नाही. तर आता इथे ना पराठा तयार झालेला आहे आणि एक एक पराठा शेकून शेकून मी मुलांना देत होते आणि मुलं ना बाहेर बसून म्हणजे हॉलमध्ये बसून मुलं खात होती पराठा, कारण की ऑलरेडी स्वयंपाकाला भरपूर उशीर झालेला आहे, त्यामुळं त्यांचा जेवणाचा टाईम तर झालेलाच होता. तर आता इथे दोघंजणं बसलेत बाहेर पराठा खात आणि मी बनवून बनवून देत होते एक एक पराठा.
आणि पराठा बनवताना ना तेलाची कंजूसपणा नाही करायचा, तर एकदम व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, कुठंच तेल कमी पडू द्यायचं नाही, कारण की थोडंसं जरी सुक्कं सुक्कं असलं ना तरी पराठा नाही चांगला लागत. तेल भरपूर असलं पाहिजे त्याला. तर इथे आता आपला क्रिस्पी पराठा तयार झालेला आहे. आणि ना फ्रेंड्स, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं होतं, ते म्हणजे ना माझे जे व्हिडिओ आहेत ना ते म्हणजे सगळेजण जवळजवळ फुल वॉच करतात आणि अर्धवट कोणी व्हिडिओ बघत नाही, कारण की वॉच टाईम जो आहे ना तो एकदम छान होतो. पण ना मला एक असं वाटतं की तुम्ही ना तुम्हाला जर व्हिडिओ आवडतो म्हणूनच तुम्ही बघताय ना, तर जर व्हिडिओ आवडला तर एखादा छानसं कॉमेंट वगैरे करत जा आणि लाईक पण करत जा, कारण की ना तुम्ही लाईक केलं आणि एखादं छानसं कॉमेंट केलं ना तर प्रोत्साहन वाढतं, म्हणजे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजून काहीतरी छान असं करावं असं वाटतं. पण जर फक्त तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर प्लीज रिक्वेस्ट करते की छान छान कॉमेंट करत जा, कारण की ना हा जो तुम्हाला दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ दिसतोय ना, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जवळजवळ पूर्ण दिवसाची मेहनत लागते आणि पूर्ण दिवसाच्या मेहनतीचं फळ असतं हे. आणि तुमचा एक छानसा कॉमेंट जर आला तर मग पूर्ण दिवसाची मेहनत जी असते ती सफल होते. त्यामुळं ना छोटी का होईना पण कॉमेंट करत राहा आणि मला प्रोत्साहन देत राहा. तर इथे बघा पराठा छान तयार झालेला आहे.
दिवाली की लाइट मस्त लग रही है, लग नहीं रहा अंधेरा है, मस्त उजाला उजाला।
कॅचअप नको का?
Mind blowing.
एक बार सामने मंदिर भी जाता हूँ, माता रानी को प्रणाम कर लेते हैं। Because आज बहुत ज़्यादा लंबी जर्नी होने वाली है। ढाई घंटे की फ्लाइट है, उसके बाद फिर शूट है, उसके बाद फिर ढाई घंटे की फ्लाइट वापसी की, फिर पाँच घंटे की वापसी हल्द्वानी में।
अरे ती बंद कर ना कोणाचं. बस. छान झालंय. कसं लागतंय?
Mind blowing.
पण टेस्ट कशी येते?
Panipuri sir.
दादा तर कॅचअप सोबत खातो. ए भाजी मस्त झाली ना, नाहीतर ही सारखं सारखं आणत आहे. पिवळी भाजी बनव, पिवळी भाजी बनव. पिवळी भाजी छान आहे का ही भाजी छान आहे?
पिवळी भाजी it's different.
मग कुठली छान आहे?
दोन्ही चांगले आहेत. Both are amazing.
अरे नीट बसून तरी खा.
मला चपाती बनवायची ना अजून.
नको नको, मी बनवते, राहू दे, तू बस.
मी ना उद्या काहीतरी स्पेशल बनवते, ठीक आहे?
काय बनवणार आहे?
ते सस्पेन्स ठेवणार आहे.
ती ग्रीन चटणी बनव आणि काय बनवती? पाणीपुरी.
उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा.
हा.
उद्याच्या व्हिडिओमध्ये अनुताई.
पण जर- पण जर माझ्याकडे टाइम असेल तर, नाहीतर नाही.
बघा.
टाइम तर आज होता ना.
हम्म.
चकोली, वन मोर.
ये मैंने बनाई है. सर जी, कैसी है हमारी पराठा? पराठा कैसा है?
का तू बनवली का?
हाँ हाँ जी, हाँ जी. थोड़ा कुछ दो शब्द हो जाए इसके लिए.
शायरी, शायरी.
आम्ही वाट बघतोय पटापट. सॉरी.
शायरी सुचत नाही.
नो वर्ड्स.
अगोदर- आ-
एवढं भारी झाले, अनुताईने एवढं भारी बनवलंय ना की इतकं शब्दच येत नाही त्या तोंडातून. हे का नाही?
नाही नाही अगोदर अगोदर खाऊ दे ग बाई, अगोदर खाऊ दे.
नाही.
हा ना, पहिलं खाऊ पण देणार, डायरेक्ट पहिलंच विचारायला.
मम्मी
हे बघ, हे बघ, चारी बाजूने ना पूर्ण कॉर्नर कॉर्नर पर्यंत पूर्ण मसाला भरलेला आहे. आणि अजून पण साहेब आलेले नाहीत, कारण की ट्रॅफिक जाम झालंय रस्त्यामध्ये.
हम्म, तीन बाकी आहेत.
ये भुक्कड़ इतने हैं कि तीन पराठे एक साथ ही खा गए.
तीन आणि तीन पराठे.
ए, मी फक्त दोन तीन घास खाल्ले बस. या या पोरांनी या या हे एवढं मासूम दिसतंय पोरग, पण हाय नाही, कारण की ह्याचे असलेच फक्त आम्हाला माहिती आहे. आणि ये तो मासूम की माँ है, तो इनके बारे में क्या ही कहे हम.
भूक लागली मस्त. ते ग्रीन चटणी बनवली असते, अजून छान झालं असतं.
बाकीचे सगळे पराठे मीच बनवले. मम्मीने म्हणले एक तर
मम्मी, तू पण बघायची धडकन पिक्चर शाळेत असताना? मग तू कधीच बंक नाही केली?
नाही नाही आमच्या इथं ना व्हिडिओ ठेवत होते सगळेजण, वर्गणी काढायचे सगळे लोक आणि ते व्हिडिओ असायचा, म्हणजे टीव्ही सारखा एक असायची छोटीशी, म्हणजे एवढा मोठा टीव्ही असायचा. त्या टीव्ही वरती ना ते कॅसेटने पिक्चर लावत होते. मग ते आम्ही सगळे एरियामधले सगळे लोक ना एकत्र जमा होऊन ते पिक्चर आम्ही बघत होतो.
मग तुला तुझं नाव आठवलं का नाही, म्हणजे ते फेवरेट सिंगरचं?
नाही आठवत. कुमार सानू पण छान आहे. कुमार सानू पण मस्त आहे.
मी मला सांगू, <laughs> अरिजित सिंग, दर्शन रावल आणि रोज आहे.
हा.
आणि मी अनुष्काला सांगितलं होतं की फक्त व्हिडिओ कर माझा, शूटिंग कर. तर तिने माझा इंटरव्ह्यूज घे घेतला. म्हणजे माझं फेवरेट सिंगर कोण, मला काय आवडतं, कुठला मूवी आवडतो, सगळे सगळे प्रश्नांची उत्तरं <laughs> माझ्याकडून घेतली तिने आणि पूर्ण इंटरव्ह्यूज घेतला माझा. तर ते मी ना एकदम फास्ट व्हिडिओ केला, त्यामुळे ते तुम्हाला कळणार पण नाही जास्ती. तर आता इथे ना अं, सगळ्यांचे म्हणजे पराठे खाणं चालू होतं आणि माझं बनवणं बनवणं पण चालू होतं. त्यानंतर ना साहेबांना दोन तीन चपात्या टाकते आणि अं, सुकटची भाजी बनवते, म्हणजे झालं मग सगळ्यांचंच जेवण. आणि आता साहेब ना अं, जवळजवळ अर्ध्या तासामध्ये पोहोचतील, जवळच आलेले आहेत, त्यामुळं पटापट सगळं करत होते.
आणि आता इथे ना अनुष्का सुकटची चटणी बनवत होती आणि मी ना जे काही स्वयंपाकासाठी जे काही सामान काढलं होतं, जे काही भांडे वगैरे काढले होते ते सगळं घासून धुवून ठेवत होते. आणि आता फायनली सगळं काम डन झालेलं आहे. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी सा साहेबांचा पण फोन आला होता, तर ते ना जवळच आलेले आहेत, म्हणजे जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटात ते पोहोचतील. आणि ते पोहोचायच्या अगोदर तर स्वयंपाक डन झालेलं पाहिजे. आणि इथे बघा जवळजवळ पावणे दहा झालेले आहेत आणि आत्ता साहेबांची गाडी आली. आणि नशीब म्हणजे या टायमाला ना पाऊस नव्हता, पूर्ण पाऊस उघडला होता, नाहीतर आत्तापर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता. गेला वाटतं का?
गेलं की.
नाही ते काय बरं, तीस रुपये सुट्टे नव्हते म्हणलं राहू दे चहा प्यायला, जाऊ दे, काय
बघा किती वाजले बघा.
ना थंडगार पडलं होतं नुसतं. मग आता किती वाजले म्हणजे ते बिचार तरी आलं एक तरी येईना झाले होते. ट्रॉफी इकडे लय राहते मी.
आणि आता साहेबांना येण्यासाठी भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे ना मला वाटत होतं की त्यांना भूक लागली असेल, कारण रोजचा टा जेवणाचा टायमिंग निघून गेला होता, त्यामुळे ना भ भूक लागली असेल असं वाटलं होतं. पण इथे बघा घरी आल्या आल्या काय काम चालू आहे ते, तर घरी आल्या आल्या लगेच टी व्ही फिट करायचं काम चालू केलेलं आहे. आणि जेवणाचं वगैरे ते नंतर बघता येईल असं बोलले, पण अगोदर टी व्ही फिट करतो, कारण की असं जर ठेवलं आणि काही जर लागलं पडलं बिडलं ते टी व्ही तर पूर्ण पुन्हा अजून खराब होईल, त्यामुळे अगोदर फिट करतो आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करतो असं सांगितलं होतं. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.